नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार आहे. उद्या आहे कालभैरव जयंती आणि आपण आज बघणार आहोत की कालभैरव जयंतीला आपण घरच्या घरी कशी साजरी करावी, कालभैरव भगवानांची आपण पूजा कशी करावी, घरी नैवेद्य काय दाखवावा आणि नैवेद्याचे नंतर काय करावे, आणि जर का तुमच्या जवळपास कुठे कालभैरव भगवानांचे मंदिर असेल तर या मंदिरात जाताना काय काय साहित्य घेऊन जावे, नैवेद्य कुठला घेऊन जावा आणि या दिवशी काय सेवा करावी, कालभैरवांचा मंत्र आणि त्यांची आरती, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवपुराणात एक महत्त्वपूर्ण कथा अशी सांगितलेली आहे. तसे तर कालभैरव हे क्रोध, शक्ती आणि न्यायाचे प्रतीक आहेत. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात सृष्टीतील सर्वोच्च देवता कोण यावरून वाद झाला. सर्व देवता या सहभागी झाले होते. तेव्हा सर्वांना समोर भगवान ब्रह्मांनी पाचव्या मुखाने सृष्टीचा सरचिता असे सांगत त्यांनी स्वतःचे नाव पुढे केले. तेव्हा अहंकार हा स्पष्टपणे त्यांचा जाणवत होता. तेव्हा शिवशंकरांनी त्यांना नम्रपणे अहंकार करू नये असे सांगितले, पण ब्रह्मदेवता भगवान शिवशंकरांचे काही ऐकले नाही आणि भगवान शंकरांचा अपमान केला. तेव्हा भगवान शिवशंकरांना आपला अपमान सहन झाला नाही आणि त्यांनी एक उग्र रूप धारण केले. या रूपाला आपण कालभैरव असे म्हणतो. भगवान कालभैरवांच्या हातात त्रिशूल आणि कमंडल होते, तसेच गळ्यात नरमुंडाची माळ होती. भगवान कालभैरवांनी भगवान ब्रह्मदेवांचे पाचवे मुख कापले, कारण ते अहंकाराचे प्रतीक होते. त्यानंतर भगवान ब्रह्मांनी आपली चूक मान्य केली आणि क्षमा मागितली, पण ब्रह्मदेवांचे शिर कापल्यामुळे पाप लागले, त्याचे प्रायश्चित म्हणून कालभैरवांनी पृथ्वीची परिक्रमा केली आणि शेवटी काशी येथे गेले आणि पापापासून मुक्त झाले. यामुळे काशीला मुक्तिस्थळ आणि कालभैरवांचे काशीला कोतवाल असे म्हटले जाते. जर तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील, मुले वाईट वळणाला लागत असतील, घरात व्यसनी कुणी व्यक्ती असेल किंवा तुम्हाला कुठला त्रास असेल किंवा तुम्हाला सतत घरात माणसे आजारी होत असतील, तर तुम्ही आज कालभैरवच्या जयंतीपासून तुम्ही ही सेवा चालू करा, त्यामुळे तुम्हाला नक्की फरक पडेल. सेवा काय आहे ती बघूया. तर तुम्ही अशा वेळेला कालभैरव जयंतीपासून तुम्ही ही सेवा करायला सुरू करा, 100% तुम्हाला अनुभव येईल. हळूहळू तुमच्या समस्या ह्या दूर होतील आणि तुमच्या ज्या काही संकट अडचणी असतील त्या देखील दूर होतील आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्की नांदेल, तुमची प्रगती होईल. तर ती सेवा सातत्याने आणि नियमाने करावी. रोज संध्याकाळी एका वेळेस ही सेवा करावी. ही सेवा म्हणजे तुम्ही कालभैरव अष्टक हे रोज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला 11 वेळा बोलावे. तुमची जी काही समस्या असतील ती कालभैरवांना दररोज सांगा आणि तुम्हाला चांगला मार्ग दाखवावा अशी कालभैरवांना तुम्ही रोज प्रार्थना करावी. कालभैरव अष्टक हे तुम्ही नित्यनियमे वाचल्याने त्यामुळे तुमच्या जीवनात नक्की फरक पडतो. कालभैरव हे एक भगवान शंकरांचेच रूप आहे. कालभैरव भगवानांना तुम्ही या दिवशी मंदिरात जावे. जर का तुमच्या घराच्या आसपास कालभैरव भगवानांचे मंदिर नसेल तर तुम्ही शिव मंदिरात देखील जाऊ शकता. मंडळी, उद्या 12 नोव्हेंबर 2025 कालभैरव जयंती आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्या घराजवळ कालभैरव भगवानांचे मंदिर असेल तर तिथे दिवसभरात तुम्ही नक्की जावे. शक्यतो कालभैरव भगवानांची तुम्ही पूजा ही प्रदोष काळात करावी, म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करावी. जर का तुमच्या घराच्या आसपास कालभैरव भगवानांचे मंदिर नसेल तर कुठल्याही शिव मंदिरात जाऊन तुम्ही त्यांचा अभिषेक करावा, नैवेद्य दाखवावे आणि त्यांची आरती करावी. कालभैरव भगवान हे भगवान शंकरांचेच एक रूप आहे, त्याच्यामुळे तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात देखील जाऊ शकता. आणि जर का तुम्ही कालभैरवांच्या मंदिरातही तुम्हाला जर का नाही जमले तर तुम्ही घरच्या घरी देखील तुमच्या घरात शिवपिंड असेल तर त्याच्यासमोर देखील तुम्ही पूजा करू शकता. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव मंदिरात जाताना तुम्हाला त्यांना वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लिंबू आणि भाकरी नैवेद्य म्हणून तुम्हाला घेऊन जायचे आहे. आणि जर का तुम्हाला हे जमले नाही तर तुम्ही काळ्या उडदाचे वडे तयार करून त्याच्यासोबत दही हे देखील घेऊन जाऊन हे देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नाही तर तुम्ही इमरती म्हणजे जिलेबी अशी भेटते ती देखील तुम्ही या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवू शकता. काहीच नाही जमले तर तुम्ही मूठभर काळे उडीद तरी नक्की अर्पण करावे. काळे उडीद हे कालभैरवांना अत्यंत प्रिय आहे. कालभैरवांच्या मंदिरात तुम्ही चारमुखी दिवा देखील नक्की अर्पण करावा. या दिवशी दीपदान नक्की करावे. कालभैरवांचे वाहन हे श्वान आहे. श्वान म्हणजे काळा कुत्रा. तुम्ही या दिवशी काळ्या कुत्र्याला काहीही खायला द्यावे. दिवसभरात जर का तुम्हाला मंदिरात कुठल्याही जायला जमले नाही, वेळ भेटला नाही तर तुम्ही घरच्या शिवलिंगाच्या समोर हा नैवेद्य दाखवून देखील तुम्ही इमरती, काळे उडदाचे वडे, दही हे असा नैवेद्य दाखवून तुम्ही त्यांची पंचोपचाराने पूजा करून कालभैरव जयंती ही साजरी करावी, त्यांचा आशीर्वाद मिळवावा. तर मंडळी, आजच्या दिवशी तुम्ही काही सेवा आहे ती तर नक्कीच करायला पाहिजे, कारण तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान शंकरांचा म्हणजेच कालभैरवांचा आशीर्वाद हा मिळवावा. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी तुम्ही कालभैरव अष्टक हे 11 वेळा नक्की वाचावे. कालभैरव अष्टक हे 11 वेळा वाचल्यामुळे तुमच्या ज्या काही दुःख आहे, संकट आहे ते दूर होण्यास तुम्हाला नक्की मदत भेटते आणि कालभैरवांचा आशीर्वाद म्हणजे भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतो. मंडळी, कालभैरव अष्टक हे तुम्ही रोजच्या नित्यनियमात देखील जरी श्रवण किंवा पठण केले तर त्याचा लाभ हा तुम्हाला नक्की होतो. तुमच्या अडचणी, कर्जाविषयी किंवा आर्थिक समस्या किंवा मानसिक तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या नक्की तुमच्या दूर होतील. घरातील आजारपण, मुलांचे वळण लागणे किंवा कुठलीही तुमची समस्या असेल तर कालभैरवांच्या आशीर्वादामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात. त्यामुळे कालभैरव अष्टक हे तुम्ही नित्यनियमात नक्की वाचायला घ्यावे आणि ही सेवा तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवसापासून म्हणजे उद्या 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार यापासून तुम्ही सुरुवात करावी. तुम्ही दिवसातून संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच प्रदोष काळात तुम्ही हे कालभैरव अष्टक हे वाचावे. कालभैरवांचे प्रमुख 3 प्रकार असे मानले गेलेले आहेत. प्रथम बटुक भैरव, दुसरे महाकाल भैरव आणि तिसरे सुवर्ण आकर्षक भैरव हे 3 प्रमुख प्रकार कालभैरवांचे अंग मानले गेलेले आहेत. बटुक भैरवांची कृपा प्राप्त करण्यासाठी किंवा जे काही कालभैरवाचे भक्त आहेत ते बटुक भैरवांची जास्ती उपासना करतात, कारण बटुक भैरव हे लवकर प्रसन्न होतात आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, कामना आहेत त्या पूर्ण होण्यास मदत होते. तसेच महाकाल भैरव यांची साधना ही तीव्र आणि प्रचंड गतीची असते. तिसरे सुवर्ण आकर्षक भैरव यांची साधना ही जास्त करून साऊथ भागामध्ये होत असते. सुवर्ण आकर्षक भैरवांची साधना खास करून सुवर्ण प्राप्तीसाठी केलेली असते किंवा फक्त त्यांच्या दर्शन जरी केले तरी सुवर्ण प्राप्ती होते हे अशी मान्यता आहे. तुम्हाला जर का पैसे धन हवं असेल तर सुवर्ण आकर्षक भैरव तुम्हाला मिळवून देतात. तर मंडळी, तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी जर का मंदिरात जाणार असाल तर तुम्ही जाताना त्यांना जो काही तुम्ही नैवेद्य घेणार आहात तो घ्यावा. तसेच त्यांना निळे फुल अर्पण करावे. तसेच तुम्ही या दिवशी काळ्या उडदाचे वडे तयार करून दही टाकून ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही महुरीचे तेल, चमेलीचे तेल आणि काजळ या 3 वस्तू नक्की दान कराव्यात. त्यामुळे भैरवांचे असीम कृपा प्राप्त होते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले की आपण कालभैरवांची कशी पूजा करावी. जर का मंदिरात जात असाल तर कुठले नैवेद्य अर्पण करावे, घरी कुठले नैवेद्य अर्पण करावे, घरी कशी पूजा करावी, मंदिरात कशी पूजा करावी, अशा प्रकारे. आणि तसेच आजच्या दिवशी तुम्ही कुठल्या वस्तूचे दान केल्यामुळे कालभैरवांची तुम्हाला कृपा प्राप्त होईल हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.